रश्मी ठाकरेंनी कधीही राजकारणात इंटरेस्ट घेतलेले नाही. ते त्यांच्या पतीच्या सोबत असतात, याचा अर्थ ते राजकारणात आहे असं होत नाही. त्यामुळे महिला म- मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनीचं नाव असता कामा नये. पण तीस टक्के पण परिणाम होणार नाहीये, कारण प्रत्येकीच्या घरामध्ये, त्या लाडल्या बहिणीच्या घरात एक शिकलेले मुलगे मुलं मुलं आहेत, शिकलेल्या सुना आहेत, शिकलेल्या मुली आहेत, स्वतः ती शिकलेली आहे, नवरा आहे, हे सगळे शिकून घरात आहेत आणि उपरे येऊन पैसे मिळत आहेत. तर आमच्या महाराष्ट्राच्या महिला स्वाभिमानी आहेत, त्यांना असे उपरे पैसे नको आहेत. त्यांना काम द्या, हाताला काम द्या, त्यांना उद्योग द्या, त्याच्यातून मिळणारे पैसे नक्की त्यांना आवडतात. कारण अनेकांचा इथून आम्हाला बोलावणं आलेलं आहे, एकदा तरी ह्या, ह्या टीमला पाठवा. आम्ही आलेले आहे, आम्हाला श्री संवाद, एका स्त्रीची काय भावना असू शकते आणि पंधराशे रुपयामध्ये किती स्त्रिया खुश आहेत हेही आम्हाला जरा बघायचं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.